आज इथे आपण सातीफळ शिवारामधील हळदीचं पीक पाहत आहोत. तर हे साधारणपणे दोन एकरचं क्षेत्र आहे. या दोन एकर क्षेत्रामध्ये आपण जर बघत बघितलं तर ही हळद खूप म्हणजे हिचं जे पुटवे आहेत, पुटवे पूर्ण मेलेले आहेत आणि करपा आणि कंदमाशी याच्या प्रादुर्भावामुळे अतोनात हळदीचं नुकसान झालं आहे. यांनी खूप प्रयत्न केले आहे शेतकऱ्यांनी, आणि परंतु हळदीचा जो हा जो रोग आहे हा कंट्रोल आलेला नाही. त्यामुळं असंच बऱ्यापैकी बरंचसं नुकसान झालेलं आहे. जवळपास यावर्षी हळदीच्या उत जे काही उत्पन्नामध्ये जी काही वाढ होईल असं अपेक्षित होतं, तर त्याला हा परिणाम करणारा घटक झालेला आहे. त्याच्यामुळं हळदीचं जे उत्पादन आहे, जेवढं गृहीत धरल्या जात होतं की मोठं येईल, जास्त उत्पादन येईल, तेवढं यावर्षी संभव दिसत नाही आहे. जवळपास हळदीचं जे डॅमेज झालेलं प्रमाण आहे हे वीस टक्क्याचं आहे. वीस टक्के हळद ही मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेली आहे, बाधित झालेली आहे. बाकीचं काही क्षेत्र जरी चांगली असतील तरी हा वीस टक्के बाधित झालेल्या क्षेत्राचा जो परिणाम आहे हा एकंदरीत जे देशांतर्गत उत्पादन आहे त्या उत्पादनावर होणार आहे. आणि त्याच्यामुळे जे काही उत्पादकता यावर्षी जी पकडल्या जात होती तर ती काही तेवढी येणार नाही. आणि एरवीही बाकीचं पण क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा उत्पादकता क कमीच राहणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जे हळदीचे भाव आहेत ते हळदीचे भाव यावर्षी कुठल्याही पर परिस्थितीत कमी होऊ शकत नाहीत. किती वाढतील काय याला आणखी थोडासा कालावधी लागेल क्लिअर होण्यासाठी. परंतु आजची जी पिकाची परिस्थिती आपण पाहतोय या पिकाच्या परिस्थितीनुसार हळदीमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. आणि हे जे क्षेत्र बाधित झालेलं प्रमाण आहे हे इथंच नाही आहे, तर पूर्ण राज्यभराचा राज्यातला आपण आढावा घेतला आणि काही एरियामध्ये जे काही हे झालेलं आहे, आपला पिकाला बाधा, पाऊस जास्त झाल्यामुळे डॅमेज झालेलं पीक आहे, तर त्या डॅमेज झालेल्या पिकाचा सुद्धा परिणाम म्हणजे उत्पादकता घटीवर येणार आहे. त्याच्यामुळं यावर्षी हळद उत्पादक शेतकऱ्यांनी आता इथून पुढे जास्त अनाश अनावश्यक खर्च न करता कमीत कमी खर्चामध्ये आणि थोडंसं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करा. कारण किती जरी खर्च केला तरी आता हळदीचं जे बाधित झालेलं क्षेत्र आहे त्याच्यावर काही जास्त लाभ होणार नाही. त्याच्यामुळं जे चांगलं क्षेत्र आहे त्याला नक्कीच फायदा होऊ शकतो, परंतु बाधित झालेल्या क्षेत्रावर अनावश्यक खर्च करू नये असं एक आमचा सल्ला राहील. आणि जी हळद विक्री करणारे जे आहेत त्यांनी थोडंसं बाजाराचा आढावा घेऊन जो मागील स्टॉक आहे तो विकण्या विकावा. कारण परि परंतु माझा एक सल्ला राहील की गडबड न करता विकावा, कारण पुढच्या वर्षीसुद्धा एक हळदीला चांगला भाव राहणार आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची कारण नाही. न धन्यवाद. आपण Surya Farms या यूट्यूब चॅनलला नेहमीच प्रतिसाद देत आहात, त्याचप्रमाणे याही पुढे द्याल आणि आम्हाला एक प्रेरणा द्याल आणखी चांगले व्हिडिओ बनवण्याची, एवढी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.